नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करतो आता क्षणाच्या महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूज. अर्थात ज्या बातमीबद्दल दिवसभर मोठी चर्चा असणार आहे तो मुद्दा आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भातला. मराठा आरक्षणाच्या मुख्य याचिकेसोबत संलग्नित करण्यात आलेली वैद्यकीय अभ्यासक्रम प्रवेश आरक्षणाच्या मुद्द्यावर आज Supreme Court मध्ये सुनावणी पार पडणार आहे. गेल्या सुनावणीच्या वेळी Supreme Court ने वैद्यकीय अभ्यासक्रम प्रवेशात मराठा आरक्षणाचा लाभ घेत झालेल्या प्रवेशावर स्थगिती देण्यास नकार दिला होता, अशी माहिती Supreme Court तील वकील सचिन पाटील यांनी दिली होती. सोबतच कोर्टाने मुख्य याचिकेसोबत ही याचिका संलग्नित करण्याचा आदेश दिला होता. आणि याचबद्दल अधिक माहिती घेण्याकरता आपण जाणार आहोत आमचे पुण्याचे प्रतिनिधी अद्वैत मेहता आपल्याबरोबर आहेत. अद्वैत, काय एकूण भावना आहेत?
विशाल, आज जी सुनावणी होते त्याकडं सगळ्यांचं लक्ष आहे. याचं कारण असं आहे की अनेक जणांना असं वाटतंय की आज महत्त्वाची सुनावणी आहे, काहीतरी महत्त्वाचं घडू शकतं आणि त्यामुळंच मराठा क्रांती मोर्चा विशेषतः ज्यांनी हा विषय जो आहे तो लावून धरला, मूक मोर्चे काढले, त्यांना कुठंतरी असं वाटतंय की दगाफटका जर झाला या सरकारच्या समन्वयाच्या अभावी तर मात्र आमचा समाज जो आहे तो रस्त्यावरती उतरेल. अर्थात त्यांना असं का वाटतंय आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. मराठा क्रांती मोर्चाचे सगळे कार्यकर्ते आहेत. अत्यंत महत्त्वाची सुनावणी Supreme Court मध्ये आहे. आपल्याला कळेल काय युक्तिवाद वगैरे होतोय, पण अशी एक भावना का निर्माण झालेली आहे की हे जर आरक्षण टिकलं नाही तर ह्याला जबाबदार जे आहे ते हे सरकार असेल.
मुळात ह्या संदर्भामध्ये सरकारचे प्रतिनिधी आणि मराठा क्रांती मोर्चाचे प्रतिनिधी यांची एकत्रित बैठका या तारखेंसाठी होणं आवश्यक होतं आणि त्यात बैठका झाल्या नाहीत. त्यातले लूप होल्स काय असतील, चांगले पॉईंट्स काय असतील हे सांगण्याचा दृष्टिकोन मराठा क्रांती मोर्चाकडे होता आणि सरकारचे प्रतिनिधी आणि मराठा क्रांती मोर्चा यांची एकत्रित बैठका जर झाल्या असत्या तर सरकारला चांगली मजबूती मिळाली असती, असं आमचं वैयक्तिक मत आहे.
मला सांगा की जी वकिलांची टीम आहे ती फडणवीस सरकार असताना तीच आहे, तीच टीम रिप्रेझेंट करते आहे. तर तुम्हाला असं वाटतंय का की पुरेशी तयारी झालेली आहे, जे काही पुरावे युक्तिवाद मराठा समाजाचं मागासले पण सिद्ध करण्याचा मुद्दा असो, ती झालेली आहे आपली सगळी तयारी?
आत्ताच आमचे सहकारी सचिन आडेकर म्हणाले तसं याच्यामध्ये मुख्य समाजाचं किंवा एखाद्या विषयाचं प्रतिनिधित्व कोर्टामध्ये वकील करत असतात आणि दिल्लीला Supreme Court मध्ये हा विषय असल्यामुळे महाराष्ट्रापासून दिल्ली ही अंतरावर आहे आणि कोरोनाचं संकट आहे, त्या पार्श्वभूमीवर तारीख फिक्स झालेली असताना आपल्याकडून दिल्लीचे वकील आपल्या मागच्या सरकारने जे नेमले होते आणि जे मागच्या वेळेपासून काम करतायत त्या वकिलांशी मुंबई हायकोर्टातले आपले वकील, संघटनांचे वकील, संघटनांचे प्रतिनिधी, संघटनाचे शुभचिंतक, हितचिंतक आणि दिल्लीमध्ये आणि मुंबईमध्ये असणारे जे काही मराठा क्रांती मोर्चा संदर्भात आणि मराठा आरक्षणाविषयक ज्यांना ज्यांना ह्या विषयामध्ये हे व्हावं असं वाटतं. अशा काही ठराविक लोकांच्या ज्या चर्चा आणि मीटिंग व्हायला पाहिजे होत्या तेवढ्या त्या झालेल्या दिसत नाही.
बरोबर आहे. पुन्हा पुन्हा या गोष्टीकडे लक्ष वेधतात कार्यकर्ते की उपसमितीच्या बैठका झालेल्या नाही आहेत. मला सांगा की अनेक जण म्हणतात की हा विषय राजकारणापलीकडचा आहे, तामिळनाडूच्या धर्तीवरती आरक्षण मिळायला हवं, किंवा ज्यांचा विरोध आहे ते म्हणतात की मराठा समाज जो आहे तो त्याला कशाला हे आरक्षण पाहिजे. काय वाटतं एकंदरीत हा मुद्दा किती म्हटलं तरी हा राजकीय आहे, राजकीय नाही देखील.
नाही, तसं पाहिलं तर घटनेने जे सांगितलेलं आहे त्या घटनेच्या तरतुदीमध्ये ECBC मधून आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे आणि आम्ही स्वतः OBC आहोत. OBC प्रवर्गामधला ECBC हा प्रामुख्याने महत्त्वाचा घटक निर्माण झालेला आहे, कायद्याने घटने निर्माण झाले, त्यामुळे आम्ही राजकारण करतोय किंवा नाही, आमच्या नाही हक्कांसाठी 58 मोर्चे निघालेले देशाने पाहिलेले आहेत.
कुणबी मराठा हा मुद्दा महत्त्वाचा ठरणार आहे या ह्याच्यात.
हो, 100% कुणबी मराठा हा मुद्दा महत्त्वाचा आहे आणि तो कुणबी मराठा आहोत म्हणून मागासवर्गीय आयोगाकडे आम्ही सिद्ध झालेलो आहोत की आम्ही आरक्षणास पात्र आहोत. प्रामुख्याने केसच्या माध्यमातून जर सांगायचं झालं तर विरोधी पार्टीच्या वतीने साधारणतः 23 ते 25 मोठे वकील दिलेले आहेत आणि शासनाच्या वतीने 1-2 वकील दिले, त्यांच्या बाबतीमध्ये पण जो समन्वय असला पाहिजे तो झालेला नाही. आम्ही वारंवार व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून सांगत होतो या बैठका घ्या, त्याच्यामध्ये पण आमची व्हिडिओ कॉन्फरन्सची बैठकीतली मागणी देखील त्यांनी मान्य केली नाही. कालपर्यंत त्यांनी मुकुल रोहतगी असतील किंवा इतर वकील असतील यांचा देखील पाठपुरावा केलेला नाही आणि आमची प्रामुख्याने तशीच मागणी होती.
सरकारची तयारी कमी पडते असं म्हणणं आहे.
आम्ही कमकुवत आहे.
तरुण प्रतिनिधी आहे, तुझं काय म्हणणं आहे नेमकं या कोर्टाच्या सुनावणीकडे तू कसं बघतो?
शासनाने जे मराठा आरक्षण दिलं, गेल्या शासनाने जे मराठा आरक्षण दिलं ते आज कोर्टामध्ये टिकलं पाहिजे एवढंच मला वाटतं. शासनाने योग्यरित्या बाजू मांडावी, परंतु हे शासन बाजू योग्य मांडत नाही असा आमचा या सरकारवरती अविश्वास आहे आणि सरकारने आज चांगली बाजू मांडावी आणि सुप्रीममध्ये मराठा आरक्षण टिकावं असं मला वाटतं.
आपण जर बघितलं तर सर्वांचीच अपेक्षा आहे की हे जे आरक्षण आहे ते टिकावं, सगळ्या समाजाची अपेक्षा आहे किंवा क्रांती मोर्चा सदस्यांची. पण वारंवार सांगितलं जातं की हे सरकार जे तीन पक्षाचं आहे यांच्यामध्ये समन्वयाचा अभाव आहे, यांची तयारी नाही आहे, ज्या बैठका उपसमितींच्या आधी घ्यायला पाहिजे होतं त्या घेतलेल्या नाही आहेत, त्यामुळं कुठंतरी एक धाकधूक जी आहे ती सुद्धा आहे.
बरोबर
त्यामुळंच जर काही झालं, आज दगाफटका झाला तर मात्र आम्ही आक्रमक होऊ, कदाचित कोविडमुळे रस्त्यावरती उतरता येणार नाही, परंतु वेगळ्या प्रकारचं आंदोलन करू, अशी देखील भावना आहे. पण अर्थातच हे काय होतंय कोर्टामध्ये मुळात हे बघितलं पाहिजे. म्हणजे आज निकालच लागणार आहे का, आज पुढची तारीख होणार आहे, काय युक्तिवाद होणार आहे, हे याकरता आपल्याला वाट बघायला पाहिजे.
बरोबर बरोबर.
परंतु भावना ज्या आहेत त्या तीव्र आहेत, त्यामुळं या सुनावणीकडं सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष जे आहे ते लागून राहिलेलं आहे.
मराठा बांधवांच्या भावना तीव्र आहेत आणि अर्थात हे आरक्षण कायद्याच्या चौकटीत, कायद्याच्या पातळीवर टिकलं पाहिजे आणि आज न्यायालय काय निर्णय देतं याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. अद्वैत, आपण यानंतर जाऊया सिद्धार्थकडे. औरंगाबादला सिद्धार्थ काही तिथल्या आपल्या प्रेक्षकांसह तिथे आहे, त्याच्याकडनं आपण जाणून घेऊयात की आजच्या निर्णयाकडे औरंगाबादमधले मराठा बांधव कसं बघतायत.
विशाल, निश्चितच या निकालाकडे आज औरंगाबादचं विशेष लक्ष असणार आहे, कारण मराठा आरक्षणाचा पहिला जो मोर्चा आहे तो औरंगाबादमध्ये झालेला आहे आणि मराठा आरक्षणाचे याचिकेकर्ते औरंगाबादमध्ये आहेत विनोद पाटील.
बरोबर.
या आजची निकालाची सुनावणी ऑनलाईन होणार आहे. विनोद पाटील या ठिकाणी औरंगाबादेतून ऑनलाईन बसून कामकाजामध्ये आपला सहभाग नोंदवणार आहेत. मात्र एकंदरीतच जो पहिला मोर्चा काढला आरक्षणाचा, इतर सगळ्या मागणींसाठीचा ते कार्यकर्ते माझ्यासोबत रमेश केरे पाटील असतील किंवा इतर कार्यकर्ते असतील किंवा सारथीचे विद्यार्थी मराठा समाजाचे असतील, त्यांच्या काय भावना आहेत आज? कारण अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, मराठा समाजाचं लक्ष लागलेलं आहे. पाटील, काय अपेक्षित आहे आज तुम्हाला?
आज महाराष्ट्रातला तमाम मराठा बांधव जे आज सर्वोच्च न्यायालयामध्ये जी सुनावणी आहे त्या सुनावणीकडे सगळ्या महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांचं आज या ठिकाणी लक्ष लागलेलं आहे. आम्हाला तरी वाटतंय की निकाल या मराठा समाजाच्या बाजूने लागावा, जेणेकरून या महाराष्ट्रातल्या जे 58 मोर्चे काढले, 2 ठोक मोर्चे काढले, 42 बांधवांनी बलिदान दिलं, कोपर्डीच्या ताईने बलिदान दिलं, त्याच्यानंतर 13,700 बांधवांवरती गुन्हे दाखल झाले. निश्चित या सर्व बांधवांचं बलिदान आज या ठिकाणी लागलेलं आहे, जेणेकरून आज मराठा समाजाला जर न्याय मिळाला तर या महाराष्ट्रातलं वातावरण नक्की शांत राहील. नसता येणाऱ्या काळामध्ये जर आज सर्वोच्च न्यायालयामध्ये जर निकाल जर दुसऱ्या बाजूला जर गेला तर नक्कीच या सरकारच्या विरोधात मराठा समाजामध्ये एक तीव्र असंतोष या ठिकाणी निर्माण होईल.
निश्चित अप्पा, तुम्ही हे सांगा, सरकारच्या वतीने बाजू मांडण्यावर जो काय पक्ष आहे तो कुठेतरी थोडासा कमी पडतोय अशी मराठा समाजामध्ये भावना?
हा निश्चित आपण जो प्रश्न उपस्थित केला ती भावना मराठा समाजाची आहे, परंतु एक दोन दिवसामध्ये सरकारने आम्हाला असं आश्वासन दिलंय Ashok Chavan साहेबांनी की आम्ही न्यायालयात कुठेही कमी पडणार नाही, आम्ही यांच्यावर विश्वास ठेवून आजचा न्यायालयाची प्रक्रिया आम्ही बघणार. आणि निश्चित आम्हाला असं अपेक्षा आहे, समाजाला अपेक्षा आहे की जसं उच्च न्यायालयाने आमच्या बाजूने निकाल दिला तसं सर्वोच्च न्यायालयात देखील आमच्या बाजूने निकाल लागणार. कारण हा निकाल मागासवर्गीय आयोग जो गायकवाड आयोग होता याच्या धर्तीवर अभ्यासपूर्वक मराठा समाजाची आजची परिस्थिती काय यावर अवलंबून पूर्ण साक्षी पुरावे देऊन आमच्या बाजूने आज निकाल लागेल अशी मी अपेक्षा मला वाटते.
विद्यार्थी काही आहेत आपल्याकडे, विद्यार्थ्यांना काय वाटतं आजचा निकाल तुमच्या जीवनाशी निगडीत आहे?
नक्कीच आजच्या निकालाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून गेलेलं आहे. आणि मला थोडं वेगळ्या विषयावर बोलायचं आहे, सारथीविषयी मला बोलायचं आहे. सारथी संस्थेत आज जे चालू आहे, जे राजकारण चालू आहे ते सर्वजण आपण बघताय. जर सारथी संस्था मराठा सोडून इतर कोणत्या जातीसाठी असती किंवा ते विद्यार्थ्यांसाठी असती तर तिथल्या त्या नेत्यांनी एकत्र येऊन ते सगळे प्रश्न मार्गी लावले असते. आज आमचे 20पेक्षा अधिक खासदार आहेत, 100पेक्षा अधिक आमदार आहेत, पण सारथी संस्थेवर बोलायला कोणीच तयार नाही आहे. म्हणजे मराठा विद्यार्थ्यांसाठी कोणी राजकारणी लोकांनी फक्त मराठा विद्यार्थ्यांना त्यांच्या निवडणूक प्रचारासाठीच वापरायचं का? का मराठा विद्यार्थ्यांचं हे कधी म्हणजे फक्त चटाया उचलायला आणि यांचे प्रचार करायलाच वापर करणार का? सारथी
ही एक भावना आहे आजच्या. पाटील, मला एक सांगा की नेमकं काय कालही पुण्यामधून जाहीर करण्यात आलं की निकाल जर विरोधात गेला तर मराठा समाज 9 ऑगस्टपासून रस्त्यावर येईल.
आम्ही पाठीमागेच कायगाव या ठिकाणून घोषणा केली होती की या सरकारनं जर मराठा समाजाच्या मागण्याविषयी जर गांभीर्यानं जर विचार केला तर ठीक आहे, नाही तर 23 जुलैनंतर महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समन्वयकांसंग आमची बोलणं चालू आहे. एक बैठक घेऊन 23 जुलैनंतर एक बैठक घेऊन नक्कीच या सरकारच्या विरोधात एक मोठा एल्गार येणाऱ्या काळामध्ये आम्ही मराठा क्रांती ठोक मोर्चा असेल, मराठा क्रांती मोर्चा असेल, येणाऱ्या काळात या सरकारच्या विरोधात 9 ऑगस्टच्या आसपास आम्ही या सरकारच्या विरोधात रस्त्यावरती उतरणार आहोत.
आरक्षण किती गरजेचं आहे
आरक्षणाची गरज आता ग्रामीण भागातील मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना आता लागलेली आहे. मी सारथीवर बोलतो. सारथी या संस्थेविषयी आघाडी सरकारने संपूर्णपणे राजकारण चालवलं आहे. आम्हाला काही जातीवाद मराठा समाजाला करायचा नाही. वडेट्टीवार साहेबांनी संस्था ही सर्व मराठा समाजासाठी चालवावी, इतर कोणालाही जातीला त्याचा लाभ देण्यात येऊ नये, फक्त मराठा समाजाची ही संस्था असावी. आणि दुसरा मुद्दा असा की या ठिकाणी जी पहिला जो हप्ता आहे विद्यार्थ्यांचा सारथीचा, तो अद्यापपर्यंत आम्हाला मिळालेला नाही, तो तात्काळ देण्यात यावा व मराठा समाजासाठी सारथी संस्था त्वरित सुरू करण्यात यावी.
ते करावे. आजच्या निकालाबद्दल काय भावना आहे? लोकांची खूप अपेक्षा आहे.
आजचा जो निकाल आहे, आजचा निकाल लागल्यानंतर मराठा समाज हा पुढील काय दिशा ठरवायची हे निकालाच्या नंतरच निश्चित केले जाईल.
निश्चित केलं जाईल. पाटील, आणखी एक थोडक्यात महत्त्वाचा विषय असा आहे की काय एकंदरीतच अडचण येऊ शकतात असं तुम्हाला वाटतं मराठा समाजात?
आम्ही गेल्या कित्येक दिवसापासून जे उपसमितीचे अध्यक्ष आहे Ashok Chavan साहेब यांना आम्ही वेळोवेळी सूचना करत होतो की नेमकी तुम्ही काय तयारी केलेली आहे, तुम्ही उपसमितीचे अध्यक्ष आहात, नेमकी तुम्ही काय तयारी केलेली आहे. Ashok Chavan साहेब याच्यावर बोलायला तयार नव्हते. ज्यावेळेस आम्ही मागणी केली होती की Ashok Chavan साहेबांची याच्यावरून हकालपट्टी करण्यात यावी, त्यानंतर सूत्र हलले आणि Ashok Chavan साहेबांनी तत्काळ समोर येऊन सांगितलं, एक त्या दुसऱ्याच दिवशी उपसमितीची बैठक घेतली आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही सर्वपरीने तयारी केलेली आहे. Ashok Chavan साहेबांना आज मी आपल्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की आपण उपसमितीचे अध्यक्ष आहात, फक्त जर खाली जर 19-19 जर झालं आज मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी तर याची सर्वस्वी जबाबदारी या सरकारची आणि या उपसमितीची राहणार आहे.
उपसमितीच्या राहील. आप्पा, मला एक सांगा, राजकारण होतंय, राजकारण होतंय असा आरोपही केला जातोय, असं काही वाटतंय तुम्हाला?
नाही, राजकारण निश्चित होत आहे, सर्व क्षेत्रात राजकारण होतं, परंतु मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत असं, सारथीच्या बाबतीत असं, मराठ्यांच्या मागण्यासंदर्भात असं, मागच्या सरकारने देखील राजकारण केलं, याही सरकार राजकारण करत आहे. आज वडेट्टीवारवर काही काल आरोप झालेत, हे राजकारणातून आरोप झाले असं माझं म्हणणं आहे. कारण ह्या पुढाऱ्यांनी काल वडेट्टीवारांनी काही बोलायची गरज नव्हती की मला ओबीसी असल्यामुळं आम्हाला टार्गेट केलं जातं. माझं एक म्हणणं आहे, मागच्या सरकारमध्ये मराठा मंत्री नव्हते का? या सरकारमध्ये Ashok Chavan एक उपसमितीचे अध्यक्ष मराठा आहेत, मग त्यांना आम्ही वारंवार टार्गेट करतो, मग त्यांनी असंच म्हणावं का? केवळ यांच्याच्यानी काही कामं होत नाहीत. सरकार कोरोनाचं नाव सांगून आम्हाला आमच्या मराठा समाजावर अन्याय करतो आहे. कोरोना आहे हे निश्चित आहे, परंतु तुम्ही कोरोनाच्या नावावर तुम्ही एक वेगळं राजकारण तयार करून मराठा समाजाच्या मागण्याला दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न तुम्ही करतात. त्यामुळे माझी विनंती की तुमचं राजकारण तुमच्याजवळ ठेवा. कोणाला मंत्री करायचं, कोणाला समितीचा अध्यक्ष करायचं, कोणाला काय करायचं हा प्रश्न तुमचा आहे. मराठा समाजाला न्याय द्यायचं काम तुम्ही केलं पाहिजे. मायबाप सरकार तुम्ही आहे आणि आम्ही तुमच्याकडे नाही तर कोणाकडे मागायचा, आणि आम्ही न्याय मागत असताना तुम्ही तुमचं राजकारण याच्यामध्ये आणतात. केवळ कृपया तुम्हाला हात जोडून एक मराठा समाजाच्या वतीनं विनंती आहे की गेल्या अनेक वर्षापासूनचा हा लढा होता, तो लढ्याला कुठेतरी यश मिळालं आणि ते यश मिळत असताना त्याचा आनंद मराठा समाजाला घेऊन त्याचा लाभ घेऊन द्या. यात तुम्ही राजकारण न आणता मराठा समाजाला याच्यापासून वंचित ठेवण्याचं कार्य या सरकारने तरी करू नये, मी अशी या राज्य सरकारना विनंती करतो.
अप्पा, भाजपच्या कार्यकाळात तुम्ही आंदोलन केलं, तुम्हाला काँग्रेस राष्ट्रवादीचे समर्थक ठरवलं. आता काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेच्या सरकारमध्ये तुम्ही आंदोलन करताय, तर आता तुम्हाला भाजपचा हस्तक सांगताय, यामध्ये टोलवाटोली चालू आहे.
हा ये नक्की तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला, हर सरकार आलं कारण.
अगदी सिद्धार्थ, लोकांची तीव्र भावना आहेत आणि अर्थात प्रत्येकाचं लक्ष आहे न्यायालयाच्या आजच्या निकालाकडे. मी पुन्हा एकदा तुझ्याकडे येईनच, पण आता यानंतर आपण जाऊयात आमचे नाशिकचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्या बरोबर आहे. लक्ष्मण बरोबर देखील काही मराठा बांधव आहेत, ते कसं बघतायत, काय त्यांच्या नेमक्या अपेक्षा आहेत, ते काय विचार करतायत? लक्ष्मण.
विशाल, खरं तर मराठा आरक्षणाबाबत आपण सगळ्यांना एक गोष्ट माहिती आहे की मराठा समाजानं जे काही क्रांती मोर्चे देशभर काढले, राज्यभर काढले, यामध्ये दोन प्रामुख्यानं महत्त्वपूर्ण मागण्या ज्या होत्या त्या म्हणजे मराठा समाजातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणात आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळावं आणि याच मागण्यांसाठीचा हा लढा आहे आणि याच मागणीवर आज महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो Supreme Court आत होतोय आणि या निकालाकडे संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा तरुणांचं आणि मराठा समाजाचं लक्ष लागून आहे. आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी मराठा समाजातले काही तरुण आहे, त्यांच्या याबाबत काय भावना आहे, आजच्या निकालाकडे ते कशा पद्धतीने बघताय हे त्यांच्याशी जाणून घेऊया. काय भावना तुमची आहे, कसं आपण ह्या सगळ्या निकालाकडे बघताय आणि निकाल काय लागतोय, काय वाटतंय?
निकाल तर नक्कीच आमच्या बाजूने लागावा अशी सर्वांची अपेक्षा आहे, परंतु जर निकालाला धक्का लागला तर या सरकारने त्या आमच्या पूर्ण मराठ्यांच्या म्हणजे जेवढा संताप व्यक्त होईल त्याला सामोरे जावं. कारण पूर्णपणे या पूर्ण 6 महिन्यात बघितलं गेलं तर कुठल्याही प्रकारची ठोस भूमिका या सरकारने घेतलेली नाहीये. दुर्दैव असं की जे सरकार मागच्या सरकारवर व विरोधकांवर टीका करत होतो मराठा क्रांती मोर्चाविषयी व तसेच मराठा आरक्षणाविषयी, आणि आता सध्या सत्तेत ते सरकार आहे, तरीही त्यांनी कुठल्याही प्रकारची ठोस पावले उचललेली नाहीये. याचंच मोठं दुःख आहे मराठा क्रांती मोर्चाला तसेच मराठा विद्यार्थ्यांना. तसेच आता आपण बघू शकतोय की मराठा विद्यार्थ्यांनी आत्ता ज्या झालेल्या सर्व परीक्षांमध्ये जे यश मिळवलेलं आहे म्हणजे त्यात कुठेतरी हातभार आरक्षणाचा आहे असं समजता येईल आपल्याला. त्याच्यामुळे मराठा क्रांती मोर्चा व तसेच मराठा बांधवांचे हे आरक्षण सरकारने व पूर्ण न्यायालयाने राहू द्यावे अशी पूर्णपणे आमची इच्छा आहे.
आपण बघतो ही मागणी त्यांची. आपल्यासोबत आणखी काही विद्यार्थी आहे, तुमची काय मागणी आहे? मराठा समाजाला खरं तर शिक्षणात आरक्षण मिळावं यासाठीचाच हा लढा होता आणि आज त्याच मुद्द्यांवरती कोर्टात निकाल होतोय. सरकारच्या भूमिकेबद्दल काय वाटतंय? सरकारने भूमिका मांडण्यासाठी सक्षम आहे?
मराठा सरकारला हे आपलं मराठा आरक्षणाला जर हात लागला तर आम्ही सर्व विद्यार्थी रस्त्यावर उतरणार आहे आणि आम्हाला शिक्षणामध्ये आरक्षण हे हवंच आहे.
आणि ते
मराठा समाजाला जो आरक्षण मिळालेलं आहे ते 52 हुतात्म्यांच्या बलिदानावर मिळालेलं आहे. जर त्या आरक्षणाला कोणाचाही धक्का लागला, कोणत्याही प्रकारचा जर प्रॉब्लेम आला <clears throat> तर आम्ही सर्व मराठा समाजाचे बांधव रस्त्यावर पूर्ण ताकदीनिशी उतरू आणि त्याला सामोरे जायला सरकारची तयारी असली पाहिजे.
आपण बघतो आपल्यासोबत आणखी काही विद्यार्थी आहे. काय भावना आहे तुमच्या?
मराठा आरक्षण हा आज सामाजिकदृष्ट्या जर बघितलं गेलं तर भविष्यातील जे विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे आणि भविष्यात जे आज विद्यार्थी घडत आहे त्याच्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा हा अतिशय महत्त्वाचा आहे. कारण आरक्षणाच्या दृष्टीनेच भविष्यात जे आपले विद्यार्थी आहे, जे वरिष्ठ अधिकारी म्हणा किंवा कुठल्याही प्रकारचा जे सामाजिक एक बांधिलकी म्हणजे समाजातील जे आपले घटक आहे ते जपण्यासाठी मराठा आरक्षण हे आज अतिशय महत्त्वाचं आहे. आणि सरकारने आणि न्यायालयाने मराठा समाजातील बांधवांची, विद्यार्थ्यांची आणि जे हुतात्म्यांनी आपल्या मराठा आरक्षणासाठी बलिदान दिले या सर्वांची जी परिस्थिती ती लक्षात घेऊन मराठा आरक्षण हे टिकण्यासाठी जेवढे करता येईल तेवढे प्रयत्न करावे, हीच आमची सर्वांची इच्छा आहे.
आपण बघतो ह्या विद्यार्थ्यांच्या भावना होत्या. मराठा आरक्षण टिकवण्यासाठी सरकारनं प्रयत्न केले पाहिजे. सरकारनं खरं तर बाजू भक्कमपणे न्यायालयात मांडणं गरजेचं आहे. आता खरं तर लढा देण्याची ही वेळ नसली, न्यायालयात खरं तर काही मुद्द्यांवरती हा लढा टिकला जाणार आहे आणि यासाठी भूमिका महत्त्वाची आहे ती सरकारची. केंद्रामध्ये लोकसेवा आयोगाच्या ज्या काही परीक्षा होतात, राज्य लोकसेवा आयोगाच्या ज्या परीक्षा होतात, यामध्ये मराठा समाजाला यापूर्वीचं आरक्षण मिळालेलं आहे, मात्र केंद्रामध्ये हे आरक्षण लागू नाहीये.
बरोबर
त्यामुळे या ठिकाणी जर हे आरक्षण आजच्या निकालाकडे सर्वांचं लक्ष आहे, या निकालामध्ये काही महत्त्वपूर्ण निर्णय झाला तर निश्चितपणे हे आरक्षण जे आहे ते केंद्र पातळीवर देखील लागू होणार आहे. आणि राज्यामध्ये जी मागणी मराठा समाज होती की नोकऱ्यांच्या बाबत आणि शिक्षणाच्या बाबत हे आरक्षण खरं तर या समाजाला मिळणं गरजेचं आहे.
बरोबर,
आणि जर सरकार भक्कमपणे जर बाजू आज न्यायालयात मांडू शकलं नाही तर हा निकाल विरोधात जाईल आणि याचा परिणाम जो आहे तो मराठा समाजाच्या उद्रेकाच्या माध्यमातून राज्यभर पाहायला मिळेल. त्यामुळे आता सरकारने गेल्या काही दिवसांमध्ये अभ्यासपूर्णपणे बाजू मांडण्यासाठी सरकार या ठिकाणी यशस्वी झालंय का हे आजच्या निकालात स्पष्ट होणार आहे.
निकालावरनं कळेल, बघूयात.
त्यामुळे
पण तरी या सगळ्या याच्यात मराठा बांधवांनी संयम ठेवावा हीच खरं तर त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. पण बघूयात आज न्यायालय नेमका काय निकाल देतंय याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. जाऊयात, आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आपल्याबरोबर आहेत. विवेक, अर्थात ह्या एकूणच घडामोडींना घेऊन जर तसं बघायला गेलं तर गेल्या वर्षीपासून तू या सगळ्या घडामोडी कव्हर करतोयस आणि आज आपण बघतोय तर अंतिमतः याबद्दलचा निकाल समोर येणार आहे. जर या सगळ्या ह्याच्यात थोडंसं फ्लॅशबॅकमध्ये जायचं ठरवलं आणि आताची सगळी वेळ जर लक्षात घ्यायची ठरवली तर काय वाटतंय, काय अंदाज बांधला जातोय, काय नेमक्या भावना आहेत, अपेक्षा आहेत?
विशाल, Supreme Court मध्ये आज खूप महत्त्वाची सुनावणी आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भात. आताचा जो तात्कालिक विषय आहे तो मेडिकलमध्ये PG ॲडमिशनसाठी आरक्षणाचा विषय आहे. गेल्या वेळेस जी सुनावणी झाली होती त्यावेळेस मराठा आरक्षणाला स्थगिती द्यायला Supreme Court आनं नकार दिलेला होता आणि आज ती सुनावणी ठेवलेली आहे. 30 जुलैला ही सगळी प्रक्रिया पूर्ण होणं खरं तर अपेक्षित आहे, पण त्यापूर्वीची आजची सुनावणी महत्त्वाची आहे. आज मेडिकलच्या संदर्भातलं जे आरक्षण आहे आणि एकूण मूळ मराठा आरक्षण आहे या संदर्भात सुनावणी होईल. ह्या प्रकरणांमध्ये नेमकं Supreme Court काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काल देवेंद्र फडणवीस जे विधानसभेतील विरोधी पक्षनेते आहे त्यांनी बोलताना असं म्हटलं होतं की हा विषय खरं तर 5 जजच्या बेंचकडे म्हणजे कॉन्स्टिट्युशनल बेंचकडे टॅग जर झाला तामिळनाडूबरोबर तर तो महत्त्वाची स्टेप असेल मराठा आरक्षणाच्या संदर्भात. आज Supreme Court कदाचित हे सुद्धा स्पष्ट करू शकेल की घटनात्मक पीठाकडे हे प्रकरण 5 न्यायमूर्तींच्या खंडपीठाकडे हे प्रकरण यायचं आहे का, तर त्या संदर्भातला देखील निकाल Supreme Court देऊ शकतं आणि त्याच्यामुळे आजची सुनावणी ही अतिशय महत्त्वाची आहे या सगळ्या प्रकरणामध्ये असंच आपल्याला म्हणावं लागेल. पण PGच्या विद्यार्थ्यांच्या, मेडिकलचे जे PGचे विद्यार्थी आहेत त्यांच्या दृष्टीने, त्यांच्या भवितव्याच्या दृष्टीने आजची ही सुनावणी महत्त्वाची आहे आणि त्याच्याकडेच त्यामुळे सगळ्यांचं लक्ष आहे. विशाल.
धन्यवाद विवेक या सगळ्या माहितीबद्दल. तर अर्थात सगळ्यांचं लक्ष आहे त्याच्या न्यायालयाच्या निकालाकडे, न्यायालय काय निकाल देत आहे आणि अर्थातच मराठा बांधवांच्या भावना देखील या विषयाला घेऊन तीव्र आहेत, पण तरीही त्यातही त्यांनी संयम ठेवावा हाही एक भाग जो आहे तो महत्त्वाचा आहे. यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat. आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा एक नजर टाकूयात महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजवरती. मराठा आरक्षणाच्या मुख्य याचिकेसोबत संलग्नित करण्यात आलेली वैद्यकीय अभ्यासक्रम प्रवेश आरक्षणाच्या मुद्द्यावर आज Supreme Court आत सुनावणी होणार आहे. गेल्या सुनावणीच्या वेळी Supreme Court आने वैद्यकीय अभ्यासक्रम प्रवेशात मराठा आरक्षणाचा लाभ घेत झालेल्या प्रवेशावर स्थगिती देण्यास नकार दिला होता, अशी माहिती Supreme Court आतील वकील सचिन पाटील यांनी दिली होती. सोबतच कोर्टाने मुख्य याचिकेसोबत ही याचिका संलग्नित करण्याचा आदेश दिला होता. त्याच्यामुळे मूळ आरक्षणाचा मुद्दा आणि त्याचबरोबर पदव्युत्तर वैद्यकीय प्रवेशात मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे या दोन्ही याचिकांना घेऊन, कारण त्या संलग्नित करण्यात आलेल्या आहे, यांना घेऊन आज न्यायालय काय निर्णय देतं हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. काही वेळापूर्वी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते याचिकाकर्ते जे आहेत यांच्याशी आम्ही बातचीत केली, बघूयात त्यांनी काय म्हटलं.
महाराष्ट्र राज्यामध्ये मराठ्यांना दिलेलं आरक्षण हे असंवैधानिक आहे. भारतीय संविधानाच्या मूळ ढाच्याला नेस्तानाबूत करणारा आहे. खुल्या वर्गातील गुणवंतांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेच्या नंतर केलेले भाष्य म्हणजे मेजॉरिटी आरक्षण असू नये, त्याला सुद्धा नेस्तानाबूत करणारा असं आरक्षण आज माननीय त्रिसदस्यीय न्यायमूर्तींसमोर आहे.
ते मला असे वाटते आज आरक्षण हे टिकणार नाही किंवा या आरक्षणाला जर चाललं तर पूर्णतः पूर्ण विराम मिळेल, अन्यथा स्थगितीसाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू. बघूया माननीय न्यायालय काय निर्णय देत आहे.
हे आरक्षण असंवैधानिक असल्याचं आपण म्हणतोय, पण स्थगिती याच्या आधी सुद्धा कोर्टानं या आरक्षणाला दिलेली नाहीये. फक्त पूर्वलक्षी प्रभावानं ते लागू होणार नाही एवढंच म्हटलेलं आहे. आणि मराठा समाजाचं असं म्हणणं आहे की हे असंवैधानिक आरक्षण नाहीये.
माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या संविधान पीठाने आणि 9 न्यायमूर्तींच्या पीठाने ह्यापूर्वी सांगितलेलं आहे की 50% जास्त आरक्षण असता कामा नये आणि त्यामुळे रिव्हर्स डिस्क्रिमिनेशन म्हणजे उलटा अत्याचार होण्याची प्रक्रियेला सुरुवात होते आणि तशी प्रक्रिया होणं म्हणजे भारतीय संविधानाच्या 14चा भंग करणं आहे.
हं. हं.
त्यासोबतच मराठ्यांच्या संबंधाने जे आरक्षण दिलं गेलं त्याबाबत एक महत्त्वाची बाब म्हणजे अधोरेखित होईल आणि चर्चेला येईल, ती म्हणजे कुणब्यांना आरक्षण ऑलरेडी आहे आणि कुणब्यांचं जी हे आहे लोकसंख्या आहे ती सुद्धा मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी मोजल्या गेली. अर्थातच वर्गात वर्ग निर्माण होऊ शकत नाही, जसं की मातंग आणि बौद्ध यांचं आरक्षण वेगवेगळं होऊ शकत नाही, तसंच ओबीसी मध्ये सुद्धा जर मराठ्यांचा जो दुर्लक्षित वर्ग म्हणजे कुणबी असेल तर ते आरक्षण वेगवेगळं होऊ शकत नाही.
हं. हं.
परंतु माननीय न्यायमूर्ती मोहित शहा यांच्या 7 एप्रिलच्या जर आपण 2014चा जर हे पाहिला, 15चा निवाडा पाहिला तर त्यामध्ये असे सांगण्यात आले होते की मराठा जो वर्ग आहे, मराठा जो जात आहे, केवळ मराठा वेगळी नसून महार, मांग म्हणजे उच्च जातींचा मिळून झालेला मराठा आहे.
हं. हं. हं.
हे सुद्धा जर मराठ्यांना आता जमणार असेल, हे सगळ्या वर्ग सगळ्या जातींचा मराठा निर्माण झालेला आहे, किंवा एक मराठा नाही, हे जर स्वतः अंतर्भूत जर न्यायालयाच्या निवाड्यातच असेल तर त्यावर सुद्धा चेन्नैया नावाची एक केस झाली होती सर्वोच्च न्यायालयाची.
हां, हां, हां.
आणि यानंतर एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज अशी आहे की कोरोनाबाधितांच्या संख्येत मुंबईने आता चीनला मागे टाकलंय. मुंबईत कोरोनाबाधितांची संख्या 85,724 वर गेली. चीनमध्ये कोरोनाबाधितांची संख्या 85,648 इतकी होती. मुंबईकरांची चिंता आता या कोरोनामुळे वाढली आहे असं निश्चितपणे म्हणावं लागेल. मुंबईतील कोरोनाबाधितांच्या संख्येने चक्क चीनला मागे टाकलंय. मुंबईत 85,724 जणांना कोरोनाची लागण झाली आहे, तर चीनमध्ये सध्या 85,648 जणांना कोरोनाची लागण झाली आहे. त्यामुळे दिवसेंदिवस वाढत्या कोरोनाग्रस्तांची संख्या ही जर आपण बघितली तर महाराष्ट्रातूनही सर्वाधिक रुग्ण हे मुंबईचे. दरम्यान गेल्या सलग 3 दिवसांपासून देशातही जवळपास 20,000 वर नवे कोरोना रुग्ण आढळून आलेले आहेत आणि त्यामुळे सर्वांनी अधिक काळजी घेण्याची गरज आता निर्माण झाली आहे.
बोलूयात आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आपल्या बरोबर आहेत. विवेक, हा संसर्ग पूर्णपणे नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न होतोय, पण तरीही ही संख्या वाढताना दिसते, काय नेमकी परिस्थिती आहे?
विशाल, मुंबईमध्ये कोरोनाचा झपाट्याने प्रसार झाला, रुग्ण देखील वाढलेले आहेत आणि आता इतके वाढले की चीनमधली जी आकडेवारी त्याला देखील मुंबईने पार केलं असं आता समोर येतोय. तर चीनमधली आकडेवारी 85,320 आहे, तर मुंबईमध्ये 85,724 आहेत. चीनमधल्या मृत्यूंची आकडेवारी जी आपल्याला कळली त्याच्यानुसार ती 4,448 इतकी आहे, तर मुंबईमधली 4,938 इतकी आहे. त्यामुळे दोन्ही बाबतीत या चीनला मुंबईनी मागे टाकलेलं आहे असंच आपल्याला पाहायला मिळतंय. आणि खरं तर ही दुर्दैवाची बाब आहे की अशा पद्धतीने इतक्या झपाट्याने मुंबईमध्ये त्याचा संसर्ग झाला, त्याचा प्रसार झाला. मुंबईकरांच्या दृष्टीने निश्चितपणे हा आकडा आणि सध्याची परिस्थिती चिंताजनकच आहे.
धन्यवाद विवेक या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे जर चीनलाही आपण आत्ता या क्षणाला कोरोना बाधितांच्या संख्येमध्ये मागे टाकत असू तर ही मुंबईकरांसाठी चिंतेची बाब आहे. त्यामुळे पुन्हा एकदा असं सांगायचं वाटतंय की घरात राहा, सुरक्षित राहा, अगदीच गरज असेल तर घराच्या बाहेर पडा आणि स्वतःची काळजी घ्या. कोरोना संसर्गामुळे ज्या विद्यार्थ्यांचं शिक्षण सध्या फक्त ऑनलाईन होत आहे अशा सर्व परदेशी विद्यार्थ्यांचा व्हिसा रद्द करण्याची घोषणा अमेरिकेकडून करण्यात आलेली आहे. इमिग्रेशन आणि सीमा शुल्क अंमलबजावणीकडून यासंबंधी घोषणा करण्यात आली आहे. CNNने यासंबंधी वृत्त दिलंय. अमेरिकेत शिक्षण घेत असलेल्या आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांच्या विद्यापीठाने ऑनलाईन शिक्षणास सुरुवात केली असेल तर त्या विद्यार्थ्यांना देश सोडावा लागणार आहे, अन्यथा त्यांना हद्दपार केलं जाईल असं आदेशात सांगण्यात आलंय. अमेरिकेत अशा विद्यार्थ्यांना विद्यार्थी व्हिसावर राहता येणार नाहीये. यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.